आहे. जर बाबाचं नाव घेत असेल तर, त्या नियमाने चालत असेल तर बाबाचा सेवक दुःखी आहे. कारण काय बांधवानो, मन आहे काम झाला माझा, का करू तुझा कामापुरता बाबा, ताकापुरती आजीबाई, अशी सेवकाची खिस्सा आहे बांधवानो. ना तुम्ही तुमच्या गावचे नाही सांगत आहो, कारण की आम्ही MP पासून पुष्कळ दूर दूरपर्यंत कार्यक्रम केलो. कुटुंबात सेवकात एकता कायम करणे, आपले कुटुंब मर्यादित ठेवणे, याशिवाय बाबाच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करणे मर्यादित हे भगवत नाम परब्रह्म. आणि गावामध्ये जवळपास दोन पार्ट्या, तीन पार्ट्या, कुठे गेले आदेश, कुठे गेले पालन करणे? बांधवानो, म्हणून जेव्हा दुःख होते तेव्हा बाबाची आठवण होती, दुःख दूर झाले त्या परमेश्वराला विसरलो. पहिल्या दिवसाची आठवण करावं की मी पहिल्या दिवशी माझा जीवन कसा होता, काय झालं होतं आणि आज बाबाच्या कृपेने सुखी आहो, हे आठवण कोणाला राहत नाही. सुखी झाल्यावर त्या परमेश्वराला विसरतो बांधवानो, म्हणून म्हणायचं काय?
बाबा
ओ संकटाच्या वेळी बाबा, संकटाच्या वेळी बाबा, हाका तुला मारतो. बाबा झुंबना, सन्मानाने स्वागत आज करतो. बाबा झुंबना, सन्मानाने स्वागत आज करतो.
ओ दुखी होऊन चरणी आलो, दुखी होऊन चरणी आलो, चरण तुझे धरतो. बाबा झुमना, सन्मानाने स्वागत आज करतो. बाबा झुमना, सन्मानाने स्वागत आज करतो.
दुखी होऊन चरणी आलो, दुखी होऊन चरणी आलो, चरण तुझे धरतो. बाबा झुंबना, सन्मानाने स्वागत आज करतो. बाबा झुंबना, सन्मानाने स्वागत आज करतो.
दुखी होऊन चरणी आलो, दुखी होऊन चरणी आलो, चरण तुझे धरतो. बाबा झुमना, सन्मानाने स्वागत आज करतो. बाबा झुमना, सन्मानाने स्वागत आज करतो.
तत्व शब्द नियमाचे दिले आचरण, दुःखाचे बाबा तुम्ही केले निवारण. डॉक्टरकडे गेलो, वैदवानी केलो, घरच्या देवाची पूजा केली, पण कोणाला दया आली नाही. ते बाबाने कार्य केलं. बांधवानो, जे बाबांनी खेडोपाडी जाऊन दबरे घेतले, सेवकाला जागवण्याचे कार्य केलं, त्याच म्हणणीप्रमाणे बांधवानो आम्ही सुद्धा भजनाच्या माध्यमातून, या कला पथकाच्या कार्य माध्यमातून सेवकाला जागवण्याचे कार्य करत आहोत. म्हणून म्हणायचे काय बांधवानो, समजाकडे लक्ष द्या. चला.
हा हा हा. हो, तत्व शब्द नियमाचे दिले आचरण, तत्व शब्द नियमाचे दिले आचरण.
तत्व शब्द नियमाचे दिले आचरण, तत्व शब्द नियमाचे दिले आचरण.
तत्व शब्द नियमाचे दिले आचरण, तत्व शब्द नियमाचे दिले आचरण.
तत्व शब्द नियमाचे दिले आचरण, तत्व शब्द नियमाचे दिले आचरण.
हो, दुःखाचे बाबा तुम्ही केले निवारण,
दुःखाचे बाबा तुम्ही केले निवारण,
दुःखाचे बाबा तुम्ही केले निवारण.
दुःखाचे बाबा तुम्ही केले निवारण.
तत्व शब्द नियमाचे दिले आचरण, दुःखाचे बाबा तुम्ही केले निवारण.
तत्व शब्द नियमाचे दिले आचरण, दुःखाचे बाबा तुम्ही केले निवारण.
हो, दर्शनाची आलो तुझ्या, दर्शनाची आलो तुझ्या, चरण तुझ्या धरतो. बाबा जुमना तन्मनाने स्वागत करतो, बाबा जुमना तन्मनाने स्वागत करतो.
ओ दुखी हो प्राणी आलो, दुखी हो प्राणी आलो, तुझे धरतो. बाबा जीवना तन्मनाने स्वागत करतो, बाबा जीवना तन्मनाने स्वागत करतो.
बाबा जुमना तन्मनाने स्वागत करतो, बाबा जुमना तन्मनाने स्वागत करतो.